कोलो मसाला टी हा आपण टेस्ट केला तर आपणास कसा वाटला? तरी त्यात लिंबू टाकून सुद्धा मी बऱ्याच जणांना दिला, तर त्याची टेस्ट कशी वाटली आणि कधी तुम्ही असा चहा घेतला का ही सांगण्यात यावं.
नाही, अतिशय अप्रतिम चहा होती आणि अ, पहिली वेळेसच आम्ही ह्याचा याची टेस्ट घेतलेली आहे आणि अप्रतिम जिभेला लळ लळवणारी आहे.
कसा वाटला चहा?
एक नंबर चहा होता, मसाला चहा, विदाऊट दूध, मसाला, लिंबू, एकदम क्वालिटी बात चहा होता एकदम. खूप छान वाटला.
बर, Thank you. तुम्हाला कसा वाटला?
मी तर असा चहा पहिल्यांदाच पिला, एकदम भारी आणि दुधा दुधाविना बनला असल्यामुळे एक नंबर होता.
बर, हो, तो आप- नाव सांगा कृपया, तुमचं पण नाव विसरलं.
कोलो मसाला चहा. माझं ज्ञानेश्वर मुंडे.
सचिन भोपळे.
शिवराज राहुलवार.
धन्यवाद. आपण अशोकनगर वसाहत एम एस सी बी वसाहतीमध्ये आहोत. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी राहुल ठोंबरे. चहा अत्यंत म्हणजे चांगला होता आणि हेल्थी पण होता शरीरासाठी, कारण मसाला चहा म्हटल्यावर आणि त्यात विथ लिंबू म्हणजे लेमन टी आणि मसाला टी याचं कॉम्बिनेशन पहिल्यांदाच पिऊन बघितलं आणि खरंच अत्यंत चांगला वाटला, युनिक वाटला काहीतरी.
हो हो हो
आपण डेली जे ॲसिड म्हणजे ज- दुधाचा चहा पित असतो, ॲसिडिटी जळजळ हे प्रकार होत असतात, पण हे चहा पिऊन असं काहीच वाटलं नाही.
हो हो हो
आणि एक शरीरासाठी जे आपण म्हणत नाही का कॅफिन वगैरे घेतो ते जसं की कॉफी घेतो त्या टाईप, म्हणजे जसं शरीरात ऊर्जा अ, तयार होण्यासाठी असं काहीतरी युनिक वाटलं कॉम्बिनेशन अत्यंत बेस्ट होता, खूप छान होता चहा.
हो बर. आज दत्त जयंतीनिमित्त आपण चहाचे इथं वाटप केलेले आहे कॉलनीमध्ये, तरी त्यांचे रिव्ह्यू येतात. आपलं नाव सांगा सर.
योगेश हजारे.
हो सर, आपल्याला बर, धन्यवाद.
खूप छान होता सर.
हां पाटील सांगा तुम्ही.
नमस्कार, नागेश्वर महाजन मी.
न हो.
चहा खूप स्वादिष्ट होता. काहीतरी नवीन आज अ, पिण्यास मिळाले. खूप आभारी आहोत.